नमस्ते मित्रांनो, हे बघा, आम्ही आलो आहोत शेतामध्ये कोबीला फवारा मारायसाठी आणि नेमकी लाईटच नाही येत. मागच्या वेळेस जो प्रॉब्लेम होतो तो आत्ता पण फेस करायला लागू राहिला आहे आम्हाला. आणि लाईट नसल्यामुळे आता चालू आहोत विहिरीकडे पाणी भरायला, म्हणजे विहिरीवरून पाणी ओढून टीप भरून आणायचं आणि मग कोबीला फवारा मारायचा आहे. तर आता हे बघा, चाललो आहेत, मागून ट्रॅक्टर येत आहेत, मी येत, ही माझी काव्य आहेत. आता सर्व चाललो आहोत विहिरीवर पाणी ओढायला. तर तुम्ही बघा, मागच्या वेळेस मी तुम्हाला नाही दाखवलं, कारण की कामाची इतकी घाई होती, मला दाखवताच नाही आलं विहिरीवरनं कसं पाणी ओढलं ते. तर आता बघूयात, चला आपण मग.
आणि हे बघा मित्रांनो, किती सर्व गाळ आहेत, चिखल आहेत खूपच. याच्यातून व्यवस्थित चालता पण येत नाही आहे, तर पाणी कसं आणायचं ते पण मोटरसायकल किंवा दुसरी फोर व्हीलर याच्यामध्ये नाही जाऊ शकत. तर ट्रॅक्टरवर आम्ही पाणी आणायला चाललो आहेत.
आणि हे बघा फ्रेंड्स, आमच्या इकडच्या कोब्यांची हाल बघा. पावसाने, म्हणजे ह्या महिन्यात पाऊस पडायचाच नव्हता, पण तो पडला. आणि हे बघा, कोब्यांचे हाल बघा किती डेंजर आहेत. आणि हे बघा, इकडे व्यापाऱ्याच्या गाड्या बघा, रस्ता पण नाही यायला, असे मग रस्त्यावर आणून ठेवता इकडे साईडला कोबीचे ज्या गोण्या वगैरे भरून, कारण की आता इतका चिखल येत ना, रस्तेच नाही आहेत. आणि ट्रॅक्टरनी माल बाहेर काढला जातोय आणि नंतर मग जी मोठी गाडी त्यात लोड करून मग बाहेर नेला जातो. तर खूप कोब्या खराब झाल्या आहेत. बाजार पण आहे थोडीफार, इतकी काही जास्त बाजार पण नाही आहेत, पण कोब्या खराब झाल्या आहेत. तर खरंच सरकारने ह्या सर्वांसाठी काहीतरी करावं, ज्यांच्या कोब्या खराब झाल्या आहेत त्यांच्यासाठी, की इतका सर्व लागवड लागतो ना की सांगू शकत नाहीत. खूप लागवड लागतो. एक फवारणी 10 ते 15 हजाराची फवारणी असते. तर हे बघा, आता चाललो आहोत इकडे विहिरीकडे पाणी भरण्यासाठी. खूप म्हणजे खूप त्रास होऊन जातो, खूप त्रास. चिखला पाण्यात तहान भूक काहीच लागत नाही. म्हणजे आपल्या शेतामधल्या मालाची अवस्था बघून येत ना, असं वाटतं की नको, त्याला फवारलं पाहिजे. मग भूक पण लागत नाही, तहान पण लागत नाही, कारण की असं वाटतं काम झालं ना मग चांगलं वाटतं. तर आता सकाळी सकाळी आलो आहोत आम्ही इकडे फवारा देण्यासाठी. आणि हे बघा, कोबीची अवस्था बघा, म्हणजे जिथे पाणी साचलं ना, जिथे पाणी साचलं ना तिथे अशी कोबी खराब झाली. डायरेक्ट मोठे मोठे कंद सडून गेलेत. काय करणार, निसर्गापुढं काही करता येऊ शकत नाहीत, पण मग सरकारने या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं अशी विनंती आहे.
तर मला या व्हिडिओमार्फत सरकारला इतकं सांगायचं आहे का जे पण सरकारी अधिकारी आहेत तर त्यांनी शेतामध्ये येऊन कोबींच्या अवस्था बघाव्यात आणि कोबींचे फोटो वगैरे काढून अर्ज करावात, जेणेकरून प्रत्येक जे कोबीचे शेतकरी जे आहेत तर त्यांना थोड्याफार प्रमाणात सबसिडी द्यावी, कारण की इतकी दैनंदिन हाल आहेत ना का कोबीचा लागवड देखील फिटलेला नाही आहेत.
हा पाईप करा ना असं इकडे घ्या करून थोडा वेळ. थोडं टिपाट माग घ्या ना अजून. टिपाट थोडं ट्रॅक्टर माग घ्या ना वळून थोडासा. ए, फिरवता नाही यायचं, खाली पॅक आहे. फिरवता नाही यायचं, खाली पॅक आहे. खाली पाहा ना कसं पॅक करेल. काही नाहीये पण भरायला इड. ते कोकण्या कोण आणू का बादली? थांबा मी आणते.
थांब, बुडून काढते.
व्हिडिओ काढतो, चालू राहून दे. मी तिकडून भरते पाणी, थांब, त्या पोराकडून बादली आणते. हा, चालू राहून दे.
बाय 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 पप्पा. Oh my God, रुको रुको रुको, उलटी रुको, उलटी रुको. चलता काका को बेटा बेटा मर गई तू, मर गई. आ थांबते कोण आले? थांबा 2 मिनिटं. वीज काढत फोन. पाणी घे ना.
मोटर कुठे चालू आहे? हा, बागव बागव.
का आय काढू.
पटके. मला तोंड धुऊ दे ना, मला पण करायचंय.
आणि हे बघा फ्रेंड्स, इकडे हे मुलं आहेत, इथं कोकणी आहे, कोकण्यांची मुलं आहेत, तर इथं काम करतात. आता इथं उभे आहेत आणि मी त्याला बोलली बादली घेऊन ये, तर इतकं पटकन पळत जाऊन त्यांनी मला बादली आणून दिली. तर हे पकड हातात, हे बघा, असं करा, हाय करा, हाय करा ना, हाय करा ना, असं हात कर ना. ठीक आहे, चला, त्यांना म्हणजे लाज वाटते, ते हात नाही करू राहिले.
माझं काय माझं मला पाहू दे कसं तोंड पाहू दे मला.
ठीक आहे, चला, आता फवारायला वेळ झाला आहे, पळत जाऊ आपण. आणि हे बघा, thank God आम्हाला तिथे पाणी ओढून नाही भरावं लागलं, कारण की तिकडे द्राक्षाच्या बागावर रिटर्नची मोटर चालू होती, पाणी चालू होतं आणि विहिरीमध्ये रिटर्न चालू होतं पाणी, तर मग पटकन भरायचं झालं. नाहीतर मागच्या वेळेसच ना अक्षरशः ओढून टीप भरलं होतं. तर देवालाच काळजी असते असं बोलतात ना. तर ठीक आहे, आता झाली भरून पटकन, नाही तर ओढून खूपच वेळ लागला असता. आणि बादली पण आणली नव्हती आम्ही एक तर आज, असं माहीतच नव्हतं इथे लाईट आहे की नाही. तर झालंय सर्व आता काही. चला आता फवारायला जाऊयात, बघू आता पुढे जर मला म्हणजे काव्या वगैरे कोणी रिकामी जर असेल तर व्हिडिओ काढल, शूट करल. पण मग काय असतं, सर्व कामात असतात ना, मग व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटत फवारायचा. तर मग ठीक आहे, चला आता बघूयात, घेऊ फवारून पटकन. आणि दुसरं एक मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे मला की हे बघा, अशा चिखला पाण्यात आम्हाला आमच्या ट्रॅक्टरचं महत्त्व कळालं, कारण की ट्रॅक्टर जर नसता ना तर कुठून पाणी पण नसतं आणलं आणि मोटरसायकलवर तर पाणी आणताच येत नाही. तर ट्रॅक्टर बघा, आमचं ट्रॅक्टर खरंच ट्रॅक्टरमुळं चांगलं टीप भरून ट्रॅक्टर आणता आलं आणि इतक्या चिखलामध्ये ट्रॅक्टर चालू शकतो, बाकी दुसरी कुठली साधनं इकडे येऊ शकत नाहीत. अक्षरशः मोटरसायकल देखील, म्हणजे जी ॲक्टिवा आहे माझी किंवा जी टू व्हीलर आहेत तीसुद्धा इकडे येत नाहीत अशा चिखलामध्ये. तर ट्रॅक्टर खरंच आमचा खूपच चांगला आहे, आम्हाला खूप मदत करतो. तर बघा ट्रॅक्टर घ्यायचा फायदा, मागच्या वर्षी ट्रॅक्टर घेतला ना, आता त्याचा किती फायदा होत आहे. तर ठीक आहे, चला.
बाय कर ना.
आणि आता हे बघा, एक म्हणजे सुरुवातीला एक टीप आणलं ना, त्याने एक पाडगं कोबीचं फवारून झालं आहे. आणि आता दुसरं पाडगं फवारण्यासाठी पुन्हा चाललो आहोत टीप भरून आणायला. आता मुलगी काही येत नाही आहे, ती इथेच थांबते आहे, तर आम्ही दोघंच चाललो आहे. आता काही सांगता येत नाही तिथे मोटर चालू आहेत की बंद झाली की ओढून पाणी भरावं लागणार आहेत. तर हे बघा, आता चाललो आहेत आणि ते व्हिडिओ शूट करत आहेत आमचा.
Bye mummy.
आणि हे बघा, आता टीप भरून आम्ही आणलं आहेत. आणि काय झालं, आता पहिले जे टीप आणलं तेव्हा मोटर चालू होती आणि आता दुसरं टीप आणायच्या वेळेस नेमकंच मोटर बंद पडली आणि आम्ही सर्व पाणी ओढून भरलं, टीप ओढून भरलं विहिरीमधनं. पण मग तुम्हाला दाखवायला मोबाईल सोबत नेला नव्हता, तो इथेच होता माझ्या मुलीकडे. मुलगी इथे थांबली होती, तर आम्ही दोघेच गेलो होतो, तर नाही दाखवू शकलो. मोटर बंद झाली, कारण की आता पावसाळ्याच्या काही इतक्या मोटर चालू करत नाहीत, त्या फक्त बागावर चालू केली होती म्हणून थोड्या वेळपुरतं. आणि आता ओढून पाणी आणलं आहे, खूप थकल्यासारखं झालं, पण आता काय करायचं आहे, कोबी तर फवारून घ्यावंच लागणार आहेत. तर बघा आता पुढे कोबी कशी फवारतो ते.
पाणी नाही आणलं ना? पाणी नाही आणलं ना?
एक काम करू आपण, औषध पाणी अगं लक्षच नाही, तू बॉटल दिली नाही का माझ्याकडे?
पाणी नाही आणलं ना? <laughs>
हा, पाणी द्यायला तुला.
अंदर नहीं.
हे बघा, ही आमची आहे कोबी. तर आमची कोबी कशी आहेत कमेंट करून नक्की सांगा. कोबीच्या शेजारी भुईमुंग आहेत, गवारे, भेंडी आहे, खूप छान सर्व भाजीपाला आहेत. आणि कोबी कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा तुम्ही मला. आणि दुसरं म्हणजे फवारायचं जे काम आहेत ना ते मीच करते, म्हणजे मीच फवारा मारते शेताला. कारण की का, कारण की मी कसं म्हणजे पटपट चालते, मग त्याच्यामुळे औषध वगैरे संपत नाही इतकं. आणि माझे मिस्टर पण करतात, पण मग ते कसे हळूहळू, मग औषध पटकन संपून जातं. तर मग ते काय बोलतात की तूच फवार तुझ्या हाताने, म्हणजे जे औषध आहे ते व्यवस्थित पुरतं सर्व कोबीला. कारण की तुम्हाला माहिती आहे, म्हणजे माझ्या <laughs> मी येत ना एक तापड आहेत, म्हणजे कुठलं पण जे काम येत ना ते पटकन करायचं अशी माझी सवय आहेत. तर मग पटपट करते मग, आणि त्याच्यामुळे मग नेहमी हे मीच फवारत असते.
तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर भरपूर सारे लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहील आणि अगदी व्यवस्थित असे बनवल. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.